मारुती चौकात स्वप्नील गोडबोले यांच्या रंगस्वरांचा आणि डान्स धमाका हा बहारदार कार्यक्रम संपन्न झाला. विजयंत मंडळाकडून नवव्या दिवशी गणरायाला उत्साही वातावरणात निरोप देण्यात आला. प्रारंभी मारुती चौकात स्वप्नील गोडबोले यांचा रंगसुरांचा आणि डान्स धमाका हा बहारदार कार्यक्रम संपन्न झाला. युवा नेते पृथ्वीराज पवार, गौतम पवार यांच्यासह विजयंत मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमाचे नेटके नियोजन केले होते. अभिनेत्री आणि नृत्यांगना मीरा जोशी, प्रांजली पवार, पार्श्वगायिका मुग्धा कऱ्हाडे, अभिनेता निवेदक प्रणव रावराणे, हास्य जत्रा फेम आमिर हडकर आदींनी आपल्या अदागिरीतून सांगलीकरांना मंत्रमुग्ध केले. मिरवणुकीच्या अग्रभागी छत्रपती शिवाजी महाराजांची पंचवीस फुटी भव्य मूर्ती होती, तर शोभेच्या दारूची आतिषबाजी, राजस्थानी ढोल, डीजे, आकर्षक लेझर शोचा सांगलीकर जनतेने आनंद लुटला. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, शेखर इनामदार, राजू बावडेकर आदी उपस्थित होते.
दिलगिरी व्यक्त करतो, कारण माझा आवाज पण बसलाय आणि आपण सगळेजण कार्यक्रमाची आतुरतेने वाट बघतोय, थोडासा उशीर झाला. फक्त एवढंच सांगेन की त्रेपन्न वर्षापूर्वी मारुती चौकामध्ये आप्पा आणि त्यांच्या सहकार्यांनी सगळ्यांनी ह्या मंडळाची स्थापना केली. सुरुवात गणपती उत्सवापासून केली होती, पण नंतर नंतर क्रीडा सामाजिक क्षेत्रामध्ये प्रचंड मोठी भरारी या मंडळाने घेतली. हे सगळं शक्य झालं हे तुमच्या आशीर्वादामुळे झालेलं आहे. आणि आज त्रेपन्नाव्या यशस्वी वर्षामध्ये आपण पदार्पण करतोय. एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की दोन हजार एकोणीसच्या पुरामध्ये आपल्या सत्तीकर सत्तीकरांचं जे घर आहे तिथं आपला हा ही मूर्ती जी असते ती तिथं दरवर्षी आम्ही ठेवतो आणि वर्षभर त्याची रोज पूजा होते आणि गणपती उत्सवाला तेवढा आपण बाहेर काढत असतो. तर दोन हजार एकोणीसच्या पुरामध्ये आम्हाला कुणालाही कल्पना नव्हती की या पाणी तिथंपर्यंत जाईल पुराचं, आणि पुराचं पाणी तिथंपर्यंत गेलं. मूर्ती जी आहे ती आपली काळी माती आणि शाडूची आहे, जागेवरती विरघळली मूर्ती. पण सत्तीकरांच्या पुढच्या पिढीनं अगदी तरुण दोन बहिणी भावंडांनी मिळून मग पूर ओसरला, मूर्ती विरघळली तर त्याची माती आहे तशी तिथं राहिली होती. त्याच मातीतून पुन्हा ती मूर्ती तयार केली आणि हे सुंदर भव्य असं ते रूप त्यातून तयार झालं. या गोष्टीचा उल्लेख करायचं कारण असं की त्रेपन्न वर्षामध्ये आज ज्या उद्देशानं आप्पांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी या मंडळाची सुरुवात केली, तसेच तोच जेव्हा जशी मूर्ती त्याच मातीनं तयार झाली तसंच त्याच विचारानं पुढेही मंडळ कार्य करत आहे आणि कार्य करत राहील हे मी तुम्हाला सर्वांना साक्षीने सांगतो. आणि आपण सामाजिक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये भरपूर मोठे कार्यक्रम केले. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ह्या सांगलीमध्ये दोन गोष्टी घडवायच्या आहेत, हे मंडळानं संकल्प केलेला आहे. एक की आपला जो बबलू हत्ती होता तसा पुन्हा हा बबलू हत्ती आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या सहभागाने आपल्या सांगलीमध्ये पुन्हा बबलू हत्ती आला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे या सांगलीच्या आकाशामध्ये, म्हणजे ह्या सांगलीच्या रस्त्यावरनं बबलू हत्ती फिरताना आपल्याला बघायचा आहे आणि सांगलीच्या आकाशामध्ये विकासाचं औद्योगिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक सगळ्या प्रकारच्या प्रगतीचं विमान उडताना पाहायचा हा संकल्प आपण केलेला आहे. या दोन गोष्टीसाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना नतमस्तक होऊन नमस्कार करतो. असाच प्रेम, आशीर्वाद, पाठिंबा तुमचा सगळ्यांचा राहू दे ही आपल्याला प्रार्थना करतो आणि थांबतो.